आपल्या देशाचे महामहिम सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदेशामध्ये गेल्यानंतर तेथे आपली ओळख, मी बौद्ध देशामधून आलेला आहे, भारतीय देशामधून आलेला आहे, अशी ओळख त्या ठिकाणी दाखवतात आणि त्या देशाचा सन्मान प्राप्त करतात. पण येथे आल्यानंतर त्या भारतभूमीमध्येच ज्या ठिकाणी बुद्धाला बुद्धत्वाचा लाभ झालेला आहे त्या विहाराचं पावित्र्य मनुवाद्यांनी नष्ट केलेलं आहे, त्याकडे दुर्लक्ष करतात आणि हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यासाठी टाळाटाळ करतात. तर हे दुटप्पी धोरण आपल्याच देशामध्ये आपल्याला आपल्या पंतप्रधानांचं सर्वांसमोर आहे, सर्वांना कळून येत आहे. तर त्यासाठी आमची त्यांना रीतसर मागणी आहे की या गोष्टीबद्दल त्यांनी आपला ध्येय धोरण तपासून पाहावं. आपण जे बोलतो ते आपण करतो का, आपण समाजाची कशा पद्धतीने दिशाभूल करतो आणि कशा पद्धतीनं जे अल्पसंख्याक आहे, ज्यांना आपण बौद्ध समाजाची जनता म्हणतो, या जनतेला कसा त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होत आहे याकडे दुर्लक्ष करत आहेत. तर आमची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती आहे एक पंतप्रधान या नात्याने की त्यांनी या भारतीय समाजामध्ये जे असे काही समाजाच्या विरोधात अडीअडचणी उत्पन्न होतात त्या त्यांनी अत्यंत सम्यक बुद्धीने त्या सोडवाव्यात आणि एक पंतप्रधान या नात्याने सर्व समाजाला न्याय मिळेल असं त्यांची उज्ज्वल कार्य कार्यक्षमता असावी, त्यांचं कारकीर्द असावी अशी आम्हाला एक अपेक्षा आहे. आणि म्हणून आम्ही केंद्र सरकार आणि नितीश कुमार यांचं बिहार राज्य यांना आम्ही अशी विनंती करत आहोत की त्यांनी या गोष्टीचा विचार करून खरोखर आपल्या भारत भारत देशाची शान वाढवण्यासाठी, बुद्धांचा सन्मान करण्यासाठी जे सर्व जगाचे शांततेचे मार्गदाता आहेत, सर्व जगामध्ये मानवतेचा शिकवण जे पसरवतात, अशा सम्यक बुद्धाचा त्यांनी सन्मान करावा. जे बौद्ध विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात अशी आम्ही त्यांना सूचना करतो आणि त्यांना विनंती सुद्धा करतो एक पंतप्रधान या नात्याने, कारण आम्ही सर्व भारतीय नागरिक आहोत. अशा उच्च पदस्थाचा सन्मान करणे हे आमचं एक नीती आहे, आमची जबाबदारी आहे. त्या अर्थाने आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती करतो आणि धर्मगुरू या नात्याने त्यांना एक सूचना सुद्धा करतो. हा आमचा अधिकार आहे. तर यासाठी आमच्या मागण्या मान्य होतील. ज्या काही आमची मागणी आहे, बौद्ध विहार बुद्धगया येथील बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, एक मागणी. दुसरी मागणी ही आहे की जसे वेगळ्या वेगळ्या धर्माचे त्यांचे ऍक्ट आहे, मुसलमानाचा तो कोणता ऍक्ट आहे, शरीयत हे ऍक्ट आहे, हिंदूचा ऍक्ट आहे, शिवाय ख्रिश्चन ऍक्ट आहे, शिखांचा ऍक्ट आहे, तसं बौद्धांचा ऍक्ट सुद्धा त्यांनी तो मान्य करावा आणि ते सुद्धा आम्हाला आमची मागणी मान्य करून आम्हाला त्यामध्ये एक त्यांनी मदत करावी अशी आम्ही त्यांना सूचना करत आहोत, विनंती करत आहोत.
तुम्ही आंदोलनाचा इशारा पण दिलाय.
आंदोलनाची दिशा काय राहील?
तीन जे तीन तारखेला एका.